गुड आफ्टरनून सर्वांचे सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद नंदुरबार या ठिकाणचा आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थ्यांचे उत्सुकता होती, परीक्षा दिल्यापासून निकाल काय लागत नव्हता. तीन ते चार महिने झाले परीक्षा होऊन. ठीक आहे, कॉल मेसेज येत होते तरी त्यांना विद्यार्थ्यांना सांगत होतो निकाल लागणार आहे ऑगस्ट एंड पर्यंत. तर आपण जे व्हिडिओ बनवला होता त्यानुसारच निकाल जाहीर झालेला आहे. निकाल पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये जे विविध बॅचेस सुरू आहेत, कोर्सेस आहेत, त्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल किंवा स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणतो आपण त्याला, A N M J N M batch आहे, प्रयोगशाळा बॅच आहे, डीएफएसएल बॅच आहे, मुंबई मनपा बॅच, अन्न औषध प्रशासन बॅच दोन हजार चोवीस करिता नवीन बॅचेस सुरू आहेत. यावरती आपल्याला आज आणि उद्या दोन दिवसाकरिता ऑफर ठेवण्यात आलेली पन्नास टक्के ऑफर आहे. तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल आणि व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे. यामध्ये A N M J N M batch पाहूया आपण. त्या संदर्भात त्या बॅचचे वैशिष्ट्य, सर्व बॅचचे सेम वैशिष्ट्य आहेत. A N M J N M batch दोन हजार चोवीस करिता जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. Test series, e book note जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना उपलब्ध असणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. स्पेशल ऑफर सुरू आहे या बॅचवरती. सहा हजार रुपये मूळ किंमत आहे, परंतु आपल्याला ऑफरमध्ये तीन हजार पे करायचे आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. यापैकी कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे, जेणेकरून तुमच्या तुम्हाला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. ठीक आहे, व्हिडिओमध्ये आपण सर्व रिझल्ट अपडेट पाहणार आहोत. रिझल्ट कोणाचा आलेला आहे, किती मार्क पडलेले आहेत कॅटेगरी वाईज, त्याकरिता तुम्ही व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ठीक आहे, तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण लगेच निकाल पाहणार आहोत. जिल्हा परिषद नंदुरबार या ठिकाणी फर्स्ट उमेदवार आहेत एस सी मधील विकास मोरे, विकास सुरेश मोरे या सरांना एकशे बहात्तर मार्क मिळाले, फर्स्ट रँक आलेला आहे या सरांचा. ठीक आहे, नेक्स्ट उमेदवार आहेत Praveen Kokani, one sixty eight mark आहेत, एस टी प्रवर्गामधील. थर्ड आहेत Kalpesh Pawara, one fifty six mark मिळालेले आहेत. ठीक आहे, तर आपण अजून खाली पाहूया. बरेच विद्यार्थ्यांना छान मार्क पडलेले आहेत. यामध्ये नेक्स्ट उमेदवार आहेत सिक्स्टीन क्रमांकाला पराग कोकणी वन थर्टी एट, त्यानंतर प्रकाश पावरा असेल one thirty six, Avinash Waghmare sir असतील one thirty four, Vipul Kumar Vasave यांना वन थर्टी फोर मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, सेम मार्क आहेत. त्यानंतर बघूया आपण नेक्स्ट कॅन्डिडेट आहेत Bhaskar Vinayak Pawara, one thirty four mark मिळालेले आहेत. ठीक आहे, तर टोटल आपण बघणार आहोत किती स्टुडंट क्वालिफाय झालेले आहेत ज्यांनी एक्झाम दिली होती. नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव डिक्लेअर झालेलं आहे. यामध्ये थर्ट तीनशे एकवीस विद्यार्थी क्वालिफाय झालेले. शेवटच्या विद्यार्थ्याचं नाव आहे निखिल यशवंत वळवी, या सरांना नव्वद मार्क आहेत. ठीक आहे, एवढे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. परत एकदा मी सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क आहेत त्याच विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव जाहीर झालेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला जर तुमचं लिस्टमध्ये नाव पाहायचं असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या अकॅडमीचा टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्ही ओपन करायचं आहे, त्यामध्ये पीडीएफ तुम्हाला अवेलेबल असणार आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता, तुमचं नाव चेक करू शकता. तर परत आपण पाहणार आहोत आपल्या डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड या दोन्ही पेपरचे एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. नेक्स्ट सर्वात महत्वाची बॅच म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या लिपिक पदाकरिता एक हजार आठशे शेहेचाळीस जागेची मोठी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहेत. त्याकरिता आपली बॅच जी आहे ती सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. पंधराशे रुपये फक्त आपल्याला पे करायचे आहेत. यामध्ये तुम्हाला जे कॉमन सब्जेक्ट आहे सरळ सेवा भरतीला मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये त्यांनी जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे मुंबई विशेष माहिती यावरती प्रश्न विचारणे अपेक्षित आहे. ठीक आहे, त्याचा पण आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, तर हे बॅच ऑनलाईन स्वरूपामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याला मिळणार आहे. तर जे ऑफर चालू आहे आज आणि उद्या करिता तुम्ही सर्वांनी संपर्क करायचा आहे, जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक आहे त्यावरती. ठीक आहे, पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद नंदुरबार या ठिकाणी आरोग्य सेवक चाळीस टक्के या पदावर सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच जे विद्यार्थ्यांचं थोडेफार मार्कांनी लिस्टमध्ये नाव आलं नसेल त्यांनी पण खचून न जाता परत एकदा नवीन अभ्यासाला सुरुवात करायची आहे, सातत्य ठेवायचं आहे. नवीन जी जाहिरात येणार आहे आगामी परीक्षेमध्ये निश्चितपणे तुम्हाला प्रयत्न केले तर यश मिळणारच आहे. ठीक आहे, अकॅडमीशी तुम्ही जॉईन राहायचं आहे, तुम्हाला नवीन अपडेट मिळणार आहे. ठीक आहे, लाईक करायचं आहे व्हिडिओला जाता जाता, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you सर्वांचे.